2025 रोजी सर्वांसमोर एक धक्केदायक बातमी समोर आली. हरियाणा राज्यात घडलेल्या या बातमीने संपूर्ण भारताला हादरवून टाकलं. 13 ऑगस्टला सकाळच्या सुमारास भिवानी जिल्ह्यातील सिंघानी या गावामध्ये एका शेतात फक्त 19 वर्षीय मनीषा नावाच्या एका स्कूल टीचरचा मृतदेह सापडला. सर्वात धक्केदायक बाब म्हणजे मृतदेहाला सडायला सुरुवात झाली होती. त्या मुलीच्या चेहऱ्यावरील मांस आणि हाडं जनावरांनी खाल्लेलं होतं. एवढंच नाही तर मनीषाच्या गळ्यावर धारदार शस्त्राने खोलपर्यंत वार केलेले होते. हत्येच्या 2 दिवसाआधी असं काय घडलं होतं मनीषासोबत की ज्यामुळे तिला एवढ्या बेरहमीनं मारून शेतात फेकून दिलं होतं? मानेवरची जखम एवढी खोलवर होती की तिचं डोकं धडाला लटकलेल्या अवस्थेत होतं. सोबतच तिचे डोळेही गायब होते. मनीषाला अशा अवस्थेत बघून लोकांना वाटत होतं की मनीषाचा आधी रेप करून तिला निर्घृणपणे कोणीतरी मारून फेकलं आहे आणि काही क्षणातच पोस्टमॉर्टममध्ये हे सिद्ध होईल आणि लवकरात लवकर आरोपी पकडला जाईल. पण या उलट पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर ही केस आणखीनच गुंतागुंतीची झाली. आज ह्या हत्येला एक महिना होत आला आहे, तरी आरोपीचा अजूनही काहीही पत्ता नाहीये. खरंच ही केस एवढी गुंतागुंतीची आहे की पोलिसांना आरोपीला शोधणं एवढं कठीण जात आहे की पोलीस प्रशासनच कोणत्या मोठ्या व्यक्तीला वाचवण्यासाठी या केसला दाबण्याचा प्रयत्न करत आहे. प्रशासन मनीषाला न्याय मिळवून देण्यासाठी मदत करत आहे की फक्त मदत करण्याचं ढोंग दाखवत आहे, हे तुम्हाला सुद्धा व्हिडिओच्या शेवटी चांगल्या प्रकारे कळून जाईल.